हा कधी लागला ते पाहणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला वाटेल की टेटचा निकाल लागून बरेच दिवस झाले, पण मित्रांनो, जो काय राखीव निकाल होता तो आज टेटचा निकाल लागलेला आहे राखीव मुलांचा, म्हणजेच D.Ed B.Ed Appear मुलांचा. तो कुठे? तर आपली ही MSCE जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपण जाणार आहे. मित्रांनो, ही MSCE website आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केलं की हे पहा, MSCE या वेबसाईटवर क्लिक केलं. आता येथे तुम्हाला मित्रांनो दोन टॅब दिसत असतील, सर्वात उंच, उंच म्हणजे वरती. ठीक आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा एक टॅब आणि हा एक टॅब, जे स्क्रोल होत आहेत टॅब, आणि ते टॅब आपण काय आहे ते पाहणार आहे मित्रांनो आपण. तर सर्वांनी जे जे कोण D.Ed B.Ed Appear मुलं होते त्या सर्वांनी हा व्हिडिओ पहा. PDF कुठे आलेले आहे, कोणत्या टेलिग्राम चॅनलला आहे तेही सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, जर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, आता जे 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 कोण अगोदर ज्यांचा निकाल लागला असेल टेट परीक्षेचा, त्यांनी हा निकाल अवश्य पहा, कारण त्यांना समजेल की जे काही B.Ed Appear, D.Ed Appear मुले आहेत त्यांचा स्कोअर किती आलेला आहे, तेही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. मित्रांनो, आता आपण ही जी काय तुम्हाला ही लाईन दिसत आहे, कोणती, तर ही लाईन दिसत आहे, ही पहा काय वाच बघा, B.Ed D.Ed L Appear विद्यार्थ्यांचे एकूण 6320 राखीव निकालांपैकी 2789 विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तरी संबंधित उमेदवारांनी विहित मुदतीत म्हणजे 31/8/2025पर्यंत स्कोअर कार्डची प्रिंट जतन करून ठेवावी. मुदतीनंतर स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याबाबत कोणतीही तक्रार अथवा विनंतीचा विचार केला जाणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. मित्रांनो, हे पहा, इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता ही PDF आहे तर ती इथे लागलेला आहे त्याचा, पण मित्रांनो ते डायरेक्ट PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला मी पाठवलेले आहे मित्रांनो. तर आपला हा टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, Hadke Sir म्हणून, इथे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हा Hadke Sir म्हणून जो काय टेलिग्राम चॅनल आहे तो हा आपला चॅनल आहे. या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा <laughs> आणि जॉईन पण व्हा मित्रांनो. ठीक आहे. तर आता हा निकाल कुठे लागला आहे, कसा आहे, आपण आता हे पाहणार आहे मित्रांनो ही PDF. तर मी ते PDF पाठवलेली आहे मित्रांनो. ही जी काही PDF दिसत आहे, आता ते PDF मी ओपन करतो मित्रांनो. ओपन करूया आपण ड्राईव्हमध्ये, कारण आपल्याला करायला एकदम सोपं जाईल. तुम्हाला दिसते का रे मित्रांनो? हे दिसते का सांगा तुम्हाला मित्रांनो? दिसत नसेल तर थोडंसं काय करा तुम्ही, जी तुमची स्क्रीन आहे ती स्क्रीन थोडीशी जरा क्वालिटी हाय करा त्याची. पहा मित्रांनो, येथे त्यांनी दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे इथं, आणि कोणत्या दिवशी पेपर झालेले आहेत ते पण त्यांनी दिलेले आहे. म्हणजे हे पेपर जे काय आहेत ते कोणत्या दिवशी झाले ते त्यांनी ते दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता आपण हा निकाल किती विद्यार्थ्यांचा आहे ते पाहूया मित्रांनो. तर घेतो, त्यांनी सांगितलं होतं पहा, आपला जो काही निकाल होता निकाल किती विद्यार्थ्यांचा आहे मित्रांनो? तर येथे पहा तुम्ही, 2789 शेवटचा विद्यार्थी आहे अन्सारी उमेरा, जे काय नाव आहे ते पहा, अन्सारी उमेरा बानो अनवारुल हक हे नाव आहे त्यांचं, त्या कॅन्डिडेटचं. त्यांचा कॅन्डिडेटचा नंबर आहे आणि एकूण मार्क आहेत 104. आता मित्रांनो, हे जे काय आहेत ना ते Appear मुलं आहेत. मित्रांनो, तुम्हाला ते दिसत असेल की त्यांचा एवढसा स्कोअर दिसतोय थोडा हा, तर पण हा स्कोअर एवढसा नाही, पण ते Appear होती मुलांनो, त्यामुळं तसं त्यांच्या दृष्टीने हा स्कोअर आहे ना तो खूप चांगला आहे मित्रांनो. आता मी एक मित्रांनो की आपण आता सुरुवातीपासून एकदा स्कोअर कार्ड चेक करू की कोणाचा किती स्कोअर आला अंदाजे अंदाजे. चला ठीक आहे. आता आपण सगळ्यात हायेस्ट किती आले ते पाहू आपण. पहा बरं, एवढ्यामध्ये 78, 63, 73, 9, म्हणजे येथे जर हायेस्ट पाहिला तर येथे आपल्याला तर एक 150च्या पुढं कोण दिसत नाही. इथे पण पहा, 150च्या पुढं कोण दिसते का? ते इथे हायेस्ट तो 131चा आहे. नाव काय आपण पाहू बरं. बघा नाव तुम्ही पहा, काय नाव आहे त्यांचं. तर पहा, हरीश नाव आहे त्या सरांचं. काय नाव आहे? हरीश. त्या सरांचं नाव हरीश नाव आहे, हरीश. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. पुन्हा एकदा आपण सगळ्यात हायेस्ट स्कोर कुणाचा आहे ते पाहूयात आपण. जे Appear स्टुडंट आहेत ते त्यांचा. बघा, इथे 134 पण आहे, 134 आहे. ठीक आहे, तर इथे पहा, या यादीमध्ये मी थोडंसं फास्ट घेतो बरं का मित्रांनो, म्हणजे आपल्याला हे पहा, इथे 34 आहे इथे. त्यानंतर पुढे पाहू आपण अजून. हां, इथे 151 स्कोर आहे मित्रांनो. दिसला का तुम्हाला इथे 151 स्कोर? तर पहा, हे पहा, 151 स्कोर हे दिसते तुम्हाला. आता इथून आपण इकडे जाऊया, हे पाहू आता आपण कोण 100 काय आहे त्यांचं पाहू आपण. डोंगरे नाव आहे त्यांचं, बघा, जान्हवी डोंगरे. मित्रांनो, ही जी काही लेडीज आहे इथे, ही लेडीजनेच इथे टॉपचे मार्क मिळवलेले दिसतात मला तर वाटते. जान्हवी डोंगरेने 151 मार्क मिळवलेत. खूप खूप अभिनंदन मॅडम तुमचं. 133 मार्क आहेत मित्रांनो इथे. तर येथे पहा, येथे पण शारदा मॅडमचं नाव आहे मित्रांनो, 133 मार्क आहेत. म्हणजे इथे ही कोण आहे तर महिलाच आहे इथे पण. एक पहा, आता हे 133 मार्क आहेत ते पण महिलेलाच भेटलेले आहे मित्रांनो. खाली पाहू आपण अजून कोण आहेत का टॉपचे. तर पहा, इथे 134 आहेत बरं का इथे मित्रांनो, हे 134 मार्क आहेत. आता आपण हे नाव कोणाचं आहे मी सांगितलं होतं, Hadke Sir बोलतायत ना ते खरं खरं की इथे महिलांनी बाजी मारलेली आहे या निकालात. 2025च्या जो काय टेटचा निकाल आला त्यामध्ये महिलांनी बाजी मारलेली आहे. आता ह्यात नाव जेंट्सचं आहे का लेडीजचं आहे ते पण पाहूया. शिवानी मित्रांनो, पहा नाव काय आहे मित्रांनो, शिवानी. येथे पण नाव शिवानी आहे मित्रांनो. म्हणजेच सगळीकडं बऱ्यापैकी हे बघा शिवानी नितीन हे जे काय ना तिथेही महिलांनीच इथे बाजी मारलेली आहे मित्रांनो ॲपियरमध्ये पण. म्हणजे किती छान पद्धतीने त्यांनी अभ्यास केलेला आहे. अशा पद्धतीने आपण चेक करू अजून. ठीक आहे, अजून थोडेसे वर घेऊ, थोडं फार मित्रांनो आपण.
150च्या वर कोण दिसते का फक्त सांगा बरं मला. आणि ह्यो जो काय निकाल आहे ना मित्रांनो, हा निकाल मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हा जो काय आपला Hadke Sir YouTube channel आहे किंवा आपला हा टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, तर सगळ्यांनी माझं एक सांगणे की तुम्ही सर्वांनी काय करा, येथे पहा, हा आपला यूट्यूब चॅनल आहे, ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर ही जी काय टेलिग्राम लिंक आहे, ही आपली टेलिग्राम लिंक आहे, या टेलिग्राम लिंकलाही सर्वांनी जॉईन व्हा. हे पहा, हे टेलिग्राम लिंक आहे, ह्या टेलिग्राम लिंकला सर्वांनी जॉईन व्हा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही जी काही PDF आहे ती आपल्या या ग्रुपला पाठवलेली आहे, त्याचा स्क्रीनशॉट पण पाठवलेला आहे इथे. त्यानंतर आपण आता पुढे पाहूया, आता अजून निकाल नक्की किती जणांचा, अजून किती जण पुढं हायेस्ट आहेत आपण तेही पाहूया. 150च्या पुढे कोण आहे का, तर अगोदर आपल्याला दिसलं 151चा. अशा पद्धतीने, कारण हे आपण ज्यांचा ज्यांचा 2000 म्हणजे आता अगोदर निकाल लागला आहे ज्यांचा, जे रेग्युलर होते त्यांनी हा निकाल पहा, म्हणजे त्यांना समजून जाईल की बाबा आपल्याबरोबर आपल्या एवढे मार्क 150च्या पुढे किती जणांना पडल्यात. येथे पण बघा 138, 140 आहेत ना मार्क, आहेत भरपूर मार्क आहेत मित्रांनो, छान मार्क आहे त्यांना पण, जरी Appear आहेत ते. हे पहा इथे 150 मार्क आहेत, आहे का मित्रांनो 150, येथे 150 मार्क आहेत. आता हे कोणाला आहेत, मुलाला आहेत का मुलीला आहेत आपण पाहूया. 150 हा 1249 नंबर आहे, येथे 985 नंबर आहे. आणि हा पहा आपण पाहू सारिका, पहा मित्रांनो येथे पण म्हणजेच बऱ्यापैकी मुलींनी इथे काय केलेलं आहे तर टॉपचे स्कोअर घेतलेला आहे इथे मित्रांनो. तिने इथे महिलांनीच हे केलेले आहेत. आता हे स्पीड आहे थोडीशी मी बारीक करतो थोडीशी, तर वरवर जाऊया अजून आपण. म्हणजे मित्रांनो ह्या निकालात जर तुम्हाला दिसेल तर ह्याच्यामध्ये 150च्या पुढे 4 ते 5च मुलं आहेत मित्रांनो, 4 ते 5च, जास्त नाही आहेत. म्हणजे हे जे काय आहेत ना मुलं त्याच्यामध्ये 4 ते 5च मुलं फक्त 150च्या पुढे आहेत, बाकी सगळे अंडर आहेत, 150 अंडर, त्यामुळं काही नाही. तर मित्रांनो इथे पण बऱ्याच जणांना पण असे चांगले मार्क आहेत. आपण पाहिलं तर बऱ्यापैकी सगळ्यांना आहेत ॲव्हरेज मार्क्स भेटलेले आहेत, कारण ते पण सध्या नवीनच आहेत असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा निकाल लागलेला आहे. एकदा तुम्ही सर्वांनी चेक करून घ्या. तुम्हाला वाटत असेल की बाबा आपल्या पुढं बरेच जण आहेत. मित्रांनो तुम्हाला आवाज येतो का कमेंट करून सांगा बरं मला. जे चॅनलवर नवीन असताल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा बरं, लिंक शेअर करा सर्वांना. मित्रांनो तुमच्यासाठी मी ही वेळोवेळी अपडेट घेऊन येतो. मित्रांनो जे ज्यांचा ज्यांचा निकाल लागला आहे त्यांनी हा निकाल अवश्य पहा, म्हणजे त्यांना समजून जाईल की बाबा जी काय समजा हा 2829 मुलांचा निकाल आहे त्यामध्ये आपल्या पुढे किती मुलं आहेत आणि ही Appear असून त्यांना किती चांगला स्कोअर पडल्यात. आता आहेत काही जणांना आहेत 150च्या पुढे आहेत मित्रांनो. मागा 152वाला एक विद्यार्थी सापडला मित्रांनो मला, अगोदर चेक केलं त्यावेळेस. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं पुन्हा एकदा चेक करून पाहूया बरं. आहे का 152, 141वाला आता एक गेला. ठीक आहे, म्हणजे येथे ॲव्हरेज काय राहिला माहिती का ह्या मित्रांनो, हा जो काय निकाल होता राखीव, ह्याचा ॲव्हरेज आहे ना ह्याचा 70 ते 80 राहिला आहे. ह्या निकालाचा किती राहिला आहे मित्रांनो? हा जो काय निकाल लागला आहे पहा मित्रांनो, ह्या निकालाचा ॲव्हरेज किती राहिला आहे. हा जो काय ॲपियरवाल्या मुलांचा निकाल होता, हे जे ॲपियरवाले मुलं आहेत, ॲपियरवाले मुले, ह्यांचा ॲव्हरेज किती राहिला आहे? ॲव्हरेज हा राहिलेला आहे ह्यांचा 70 ते 80, 70 ते 80 मार्क. पहा तुम्ही बरं, सगळ्यांना तेवढे मार्क आहेत, म्हणजे एवढा कमी पण मार्क आहे 60, 70 आणि 110 वगैरे, त्यामुळे ह्यांचा ॲव्हरेज 70 ते 80 राहिलेला आहे. ठीक आहे, आता आपण पुढे पाहू. हे ह्याच्यामध्ये पण बऱ्याच मुलींना चांगले मार्क मुलींनाच आहेत मित्रांनो यामध्ये पण. ठीक आहे, अशा पद्धतीने 145 पण होते, आता इथे 145 होते. हे पहा, आता हे 145 मार्क आहेत. मी मुद्दाम तुम्हाला दाखवते 145 मार्क आहेत का? हां ठीक आहे. आता किती आहेत? 1189 त्यांचा नंबर आहे, त्या सीट नंबर हा 237. नाव काय मुलाचं आहे का मुलीचं पाहू. सलील, सलील, मग आता सलील आहे, हा मुलगा दिसतो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जे काय आहेत आता ह्यात नावं तुम्ही पाहू शकताय सगळी छान मस्तमध्ये मार्क पण पडले त्यांनी पहिल्या प्रयत्नात. आणि शिवाय बघा 137, 137, 131 छान मार्क आहेत मुलांना पण ह्या, कारण छान काम म्हणतोय मित्रांनो. आता 160, 70, 80 मार्क आहेत आपले अगोदरचा निकाल लागलेला आहे, पण ह्यांचं पहिला प्रयत्न आहे मित्रांनो. 161चा हायेस्ट मित्रांनो, हे पहा, हे पहा मित्रांनो, 161चा हायेस्ट म्हणजे चांगले मार्क. आता हे मार्क कोण आहे, कोण विद्यार्थी आहे आपण चेक करूया मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो बरं, चॅनलला सबस्क्राईब करा बरं एकदा. चला एकदा सबस्क्राईब. आता जवळजवळ 12 वाजत आलेत आणि तुम्ही या 12च्या टायमाला पण तुम्ही म्हणजे 11:45 आलेला आहेत. 161 मार्क आहेत मित्रांनो. आता आपण हे चेक करू बरं का मित्रांनो, एकदा क्लिअर दिसते का रे तुम्हाला? हे पहा 161 मार्क मित्रांनो, हे बघा, हे 161 मार्क आहेत का? आहेत. हे पहा 161 मार्क. चला ठीक आहे, ठीक आहे. निकाल दिसतोय का रे मित्रांनो तुम्हाला? हे पहा निकाल पहा, निकाल दिसतोय का मित्रांनो तुम्हाला? अशा पद्धतीने पहा. तर आता आपण हा निकाल लागलेला आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया आपल्या मुख्य विषयाकडे मित्रांनो. नंबर होता 1036, 1036 नंबर होता ते विद्यार्थ्याचा, कदाचित तोच असेल 1036 का 2036, 1036 नंबर होता.
हे पहा मित्रांनो, सगळ्यात जास्त मार्क पडले, सगळ्यात जास्त मार्क किती? तर सगळ्यात जास्त मार्क 161, 161 मार्क पडलेत मित्रांनो, 161. तर पहा, अशा पद्धतीने हा विद्यार्थी आहे, 161 मार्क पडलेत. कोण आहे मित्र हा? कोण आहे हा विद्यार्थी? तर पाहू बरं आपण, 161वाला कोण विद्यार्थी पहा. तर हा आहे, पुन्हा एकदा सांगतोय मी तुम्हाला, अभिजित किसनराव शिरलेलकर. शिरलेलकर, तुम्हाला तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचं असंच पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही एवढ्या मार्कांपर्यंत मजल मारली, हा तुमच्या आयुष्यातील अविस्मरणीय सण असेल आजचा दिवस. तर मित्रांनो, अभिजित सरांपर्यंत हा त्यांचा निकाल तुम्ही पोहोचवा. 161 मार्क आहेत त्यांना. चला, हे पहा, 161 मार्क आहेत त्यांना मित्रांनो. अभिजित सरांना 161 मार्क आहेत मित्रांनो. जर स्क्रीन तुम्हाला ब्लर दिसत असेल ना, तर थोडी क्वालिटी तुम्ही हाय करा. चला, आता पुढे आपण अजून मार्क बघू, कोण टॉपर आहे आता 161 पुढं कोण टॉपर आहे ते पाहू आपण. हे पहा, 148 मार्क आहे तिथे, 148 आहे. त्यानंतर इथे चेक करू आपण अजून जरा, 130चा आहे इथे. ठीक आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे तुम्ही जर पाहिलं ना, तर ह्याची किती राहिली, 80 ते 90, म्हणजे 90 ते 100 ॲव्हरेज स्कोर राहिला मित्रांनो. ह्या जे ॲपियरवाले आहेत त्या मुलांचा 135पर्यंत पहा इथे खाली इथे तर पहा, तिघांना 69 69 69 आहेत. अजून चेक करूया आपण मित्रांनो, कोण आहे का 170 80वाला कोण आहे का पाहू आपण आता. हे पहा, अरे वा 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 मित्रांनो, 160 मार्क, म्हणजे 160 मार्क आता हे कोणाला आहेत आपण तेही आता आपण चेक करणार आहे. चला मित्रांनो, आता आपण एकच मिनटं फक्त मला फक्त कमेंट बॉक्स ओपन करू द्यात. ओके, एकच मिनटं, थोडंसं प्रॉब्लेम. हां, ओके. तर पहा, कमेंट बॉक्स पण ओपन चाललेला आहे मित्रांनो. कमेंट करा बरं, तुम्ही कमेंट करा, मला दिसत आहेत कमेंट. व्हिडिओ बंद पडला होता का मला तेही सांगा बरं जरा थोडंसं. तर पहा, येथे किती 160 मार्क आहेत ह्या विद्यार्थ्याला. 160 मार्क हे दिसत असतील तुम्हाला. हे पहा, 160 मार्क. आता आपण ते चेक करू, 160 मार्क बरं का. 160 मार्क हे आपण चेक करू कोणाला आहेत ते. कोण आहे? मयुरी. मयुरी 3 नंबरचं नाव आहे मित्रांनो. मयुरी मॅडम, मयुरी अरुण गायधने, तुमचं खूप खूप स्वागत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन या लाईव्हच्या माध्यमातून. मॅडम, तुम्ही 160पर्यंत गेला, तुम्ही D.Ed B.Ed Appear आहेत आत्ताशी. तुम्ही TET TET pass झालेला आहे, म्हणजे TET pass झाला आहे तुम्ही किंवा CTT, त्यामुळे तुम्ही ही परीक्षा दिली. तुम्ही B.Ed असताल तरी TET आहे का नाही माहीत नसेल, पण 100% असताल, कारण तुम्ही 160 मार्कांपर्यंत मजल मारले. टॉपचे ॲपियरमध्ये तुम्ही टॉपचे महिलांमध्ये तुम्ही आहात मॅडम. खूप खूप अभिनंदन तुमचं मॅडम. आता आपण पुन्हा एकदा आपण चेक करूया मित्रांनो बरं का, अजून चेक करूया. सगळे जे जे कोण नवीन आहेत ना लाईव्हला, त्यांनी जरा एकदा लिंक शेअर करा बरं, आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनल तुम्हाला वाटत असेल की Hadke Sir ही येतात वगैरे, पण मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल मागची व्हिडिओ, तुम्हाला एक मोटिवेशन देण्याचं मी काम करतोय मित्रांनो. आता हे जे Appear आहेत ना, Appear, त्यांना पण त्यांच्या माध्यमातून पण आपण थोडंसं काहीतरी शिकलं पाहिजे की त्यांनी Appear असून एवढा स्कोअर मारला, त्यांनी अभ्यासाला वेळ नसेल, त्यांना रात्रंदिवस त्यांनी अभ्यास केला असेल ज्यावेळेस वेळ भेटला असेल त्यावेळेस. मित्रांनो आता पुढे आपण अजून जाऊया बरं का, कोणाकोणाचा आता अजून चेक करूया, पाहू आपण अजून. हे पहा 100 आहेत, 103 वगैरे, ठीक आहे. 153, हे पहा 153 मार्क. आता कोणाचे 153 आपण चेक करूया मित्रांनो. हे पहा 153 आहेत का, 153 मार्क आहेत मित्रांनो. आज काय नाही, तुम्ही तरी पण जवळजवळ 60-70च्या रेंजमध्ये तुम्ही लाईव्हला आहात. मला त्याचाच अभिमान वाटतो की आपण तुमच्यासाठी काहीतरी द्यायचा प्रयत्न करतोय, तुम्ही त्यासाठी म्हणजे मला तुमचं योगदान राहिलेलंच आहे. आता आपण पाहू 153 मार्क कोणाला आहे, ते मुलगा आहे का मुलगी आहे ते आपण पाहूया. दिवाकर देशमुख, ललित सर तुमचं खूप मनापासून स्वागत. तुम्ही चांगले मार्क घेतलेले आहेत, निश्चितपणाने तुम्हाला निश्चितपणे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेची शाळा भेटून जाईल सर. तर पुढे पुढे जाऊ. आता 142चे पण आहेत, ते काय 142 आहेत. अरे वा, छान स्कोर आहेत ह्या ॲपियरवाल्या मुलांनी, बऱ्यापैकी मुलांनी चांगले स्कोर मारलेले आहेत. निश्चितपणाने त्यांचंही खूप खूप त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही पहिल्या प्रयत्नात एवढे. आता अजून चेक करूया, आता कोण 180 मार्कवाला कोण आहे का पाहू आपण. आता 180 मार्कवाला कोण आहे का चेक करूया आपण. आता 137वाला आहे. ओके मित्रांनो, मला सांगा बरं का, तुम्ही पण चेक करा हळूहळू 180 मार्कवाला कोण आहे का ते चेक करतोय. आणि आपण एक 2 ते 3 मिनिटात ही लाईव्ह थांबूया. 148 मार्क आहेत मित्रांनो, पहा इथे 148 मार्क आहेत. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण आता आपला हा नंबर किती आला आहे, 1682 आला आहे. तर मित्रांनो मी फक्त तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, हां मित्रांनो हा आपला चॅनल आहे Hadke Sir, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो Hadke Sir म्हणून. हा तर सर्वांनी या चॅनलला एकदा जॉईन व्हा, सगळ्यांनी जॉईन व्हा या चॅनलला एकदा सर्वांनी. आणि तसंच मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर हे आपला हा यूट्यूब चॅनल मित्रांनो, हा यूट्यूब चॅनल आहे. त्यानंतर हा टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, हा आपला यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला पण तुम्ही जॉईन व्हा. आपल्या Hadke Sir या टेलिग्राम चॅनलवरून जाऊन तुम्ही वेळोवेळी अपडेट देतो मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एक सांगतोय की आपला उद्याचा व्हिडिओ कोणता आहे पहा मित्रांनो. उद्याचा व्हिडिओ आपला हा आहे की कागदपत्रे, जे जे काही कागदपत्र लागतात त्या कागदपत्रांसंदर्भात मी हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या मुख्य विषयाकडे जाऊया मित्रांनो. आपल्या टेटचा जी काही PDF होती ती ओपन करून पाहणार आहे आपण. आता ती PDF open करून आपला नंबर होता, मी 1600 नंबरला जातो मित्रांनो. आणि आता थोडेच राहिले, 1600 नंबरवर. ठीक आहे, इथे आता सगळ्यात जास्त मार्क परत कोणाला आहेत ते आता चेक करू अजून मित्रांनो. पहा तुम्ही पण सांगा, एक दिसलं तर स्क्रीनवरती दिसलं तर वगैरे मला सांगा तुम्ही. हे पहा 100, 112 आहे, म्हणजे आपल्याला 161 सापडलं, 160 सापडलं, 154 सापडलं, 153 सापडलं, 52 सापडले. पहा मग 180 मार्क आहेत का कोणाला पाहू आपण इथे. 180, 180, 85 आहेत का कोण सापडते का बघू आपण. किंवा 170 असेल तर मला सांगा. बघा इथे 145 आहे बरं का मित्रांनो, इथे 145 आहे. पहा म्हणजे चांगले मार्क पडलेत बरं का ह्यांना, Appear स्टुडंट असून पण चांगले मार्क पडलेत. आणि हे पहा मित्रांनो 157 मार्क, 157, अरे वा छान मार्क, 157 दिसले का रे? कोण आहे पाहू आता. 157 म्हणजे 2173. नाव कोण आहे हे बघा शीतल, म्हणजे इथे पण महिलेनेच बाजी मारलेली आहे. शीतल मॅडम, शीतल बाळासाहेब मॅडम, ह्याच्या काय ना ह्यांनी 157 कडूस, शीतल कडूस मॅडम तुम्ही 157 मार्क घेतलेत. हे पहा तुमचं मनापासून खूप खूप तुम्हाला धन्यवाद देतो. Hadke sir YouTube channel परिवार तुमचं मनपूर्वक तुमचं तुम्हाला अभिनंदन तुमचं मॅडम. पहा 157 मार्क. पुढे पाहू आपण अजून काय आहे का, 140 मार्क पण येत आहेत ते, म्हणजे 163 मला वाटलं, नाही नाही 163 नाही, 170 ते 80 मार्क कोणाला आहेत का बघू आपण, तर चेक करूया का 185 आहेत का 188 आहेत का कोण बघू का. टॉपरच ह्यातला आहे, ह्याच्यामधला ॲपियरवाला, ज्यांनी Appear होतं त्यावेळेसच फॉर्म भरला होता, निकाल लागायचा राहिला होता. चेक करू आपण आता. आणि तुम्ही मित्रांनो तुम्ही पण चेक करा बरं का, तुम्ही पण चेक करा इथे. तर मला नाही वाटत मित्रांनो की आहे म्हणून, पण ठीक आहे, एखादं नजर चुकीने असू शकतो ज्याचा स्कोर 170, 72, 75, 78, 80, 82 पण म्हणजे 100 एवढा राहू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर मला वाटतंय की नाही 140 मार्क आहे तिथे. ठीक आहे, पहा येथेही मुलींनी बाजी मारली बरं का मित्रांनो. संपला हा, संपला 2789 मुलांचा हा निकाल संपलेला आहे. तर मित्रांनो आता पुन्हा सांगतो मी हा निकाल कुठे पाहायचा आहे, तर तुम्हाला मी सांगतोय, तुम्ही गुगलवरती जावा. गुगलवरती गेल्यानंतर जी काही वेबसाईट आली त्या वेबसाईटवर तुम्हाला येथे दिसेल, ही आपली वेबसाईट आहे, परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला येथे दिसते का हे फिरतंय ते, येथे काय आलेलं आहे ते आपण चेक करूया आता. पहा वाचा, येथे सांगतात D.Ed B.Ed Appear एकूण विद्यार्थ्यांचा 6320 राखीव निकालापैकी 2789 विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संबंधित उमेदवारांनी विहित मुदतीत म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत स्कोअर कार्डची प्रिंट काढून जतन करून ठेवायची. मुदतीनंतर स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याबाबत कोणतीही तक्रार अथवा तुमच्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. मित्रांनो याची गांभीर्याने नोंद घ्यावी, हे त्यांनी दिलेले आहे. पहा इथे मित्रांनो, अशा पद्धतीने हा निकाल येथे लागलेला आहे. तर सर्वांना मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्यांनी निकाल, ज्यांचा ज्यांचा निकाल हा चांगला आलेला आहे त्यांना खरंच मनापासून त्यांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि ज्यांचा ज्यांचा कोर्स 100च्या आसपास आलेला आहे त्यांचंही अभिनंदन, कारण त्यांनी पहिल्या प्रयत्नात शतक त्यांनी मारलेलं आहे मित्रांनो, शतक मारलेलं आहे त्यांनी पहिल्या प्रयत्नात निश्चितपणाने. आता मला असं वाटतं आपण थांबूया मित्रांनो. सर्वांनी आपला हा यूट्यूब चॅनल आहे, ह्या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सांगतोय, हा आपला यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. यूट्यूब चॅनलला सर्वांनी जाता जाता सांगतोय, हा आपला यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, Hadke Sir म्हणून. ह्या Hadke Sir YouTube चॅनलला सगळ्यांनी एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा.